पण मंदिर संस्थांचे अकाउंट असताना स्वतःच्या अकाउंटवर पैसे का, हा मोठा प्रश्न.
सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं, हा कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे, त्याने स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेतले.
तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिरात एक गंभीर प्रकार उघड झाला आहे. व्हीआयपी आणि पेड दर्शन पासचे पैसे मंदिराच्या खात्यात न जाता खाजगी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. भाविक ऑनलाईन पेमेंट करत असताना मंदिराचे क्यू आर कोड काम करत नाहीत असं सांगून कर्मचारी स्वतःचा क्यू आर कोड दाखवून पैसे स्वीकारतात. या प्रकाराची तक्रार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी केली आहे. मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, धर्मादाय आयुक्त यांच्याकडे चौकशीची मागणी करण्यात आली आहे. चौकशीदरम्यान V I P pass register, C C T V footage, कर्मचारी बँक स्टेटमेंट, कॉल डिटेल्स तपासण्याची मागणीही करण्यात आली आहे. भाविकांची फसवणूक थांबावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आवाज महाराष्ट्रला सबस्क्राईब करा आणि अशाच बातम्यांसाठी जोडलेले रहा.
मंदिर, माझं नाव गणेश प्रभाकर पाटील, मी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष आहे, धाराशिव जिल्हाध्यक्ष आहे. वारंवार मी मंदिराच्या पासविषयी वारंवार माझ्या तक्रार चालू आहेत आणि विशेष करून मी मंदिराचे भ्रष्टाचार पण एक दोन ओपन केलेले आहेत. आज एक विषय असा झाला की मंदिराच्या पासच्या विषयी सातत्याने बातम्या चॅनलला येत आहेत. त्या संदर्भात मी स्वतः शहानिशा करायला मी मंदिरात गेलो होतो. मंदिरात गेल्यानंतर समक्ष माझ्या समक्ष असं झालं की मी पास काढण्यासाठी मंदिर संस्थांमध्ये गेलो, तिथे दोनशे रुपयाचे पास चालू होते. तर मंदिर संस्थांच्या अकाउंटवर न पैसे घेता वैयक्तिक अकाउंटवर पैसे घेतले. हे कुणाच्या सांगण्यावर घेतले? मी सुरक्षा रक्षकाला विचारलं तर त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं, हा कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे, त्याने स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेतले. बघा, माझ्याकडे पुरावा आहे, स्वतः मी हजार रुपयाचे पास काढलेत, एकोणतीस तारखेला मी पास काढलेले आहे. कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे किंवा तिथला तो कर्मचारी आहे पास काढणारा, त्याने हजार रुपये स्वतःच्या अकाउंटवर घेतले. मी नंतर ऑफिसमध्ये पण विचारलं किंवा त्या कर्मचाऱ्याला विचारलं, तू कसं काय तुझ्या अकाउंटवर घेतलं? तर मला पी आर ओनं सांगितलं. पी आर ओनं सांगितलं तर माझी अशी मागणी आहे, पी आर ओनं सांगितलं की स्वतःच्या अकाउंटवर घे, पण मंदिर संस्थांच्या अकाउंट असताना स्वतःच्या अकाउंटवर पैसे का, हा मोठा प्रश्न आहे. पी आर ओनं सांगितलं म्हणजे पी आर ओ तुमचं संगनमत आहे का, हा पण प्रश्न पडला आहे. याच्यामुळे माझं एक म्हणणं आहे की त्यांची पी आर ओचे व त्या बी ओ जीच्या कर्मचाऱ्यांचे सी डी आर व त्यांचे बँक स्टेटमेंट चेक करून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि तुळजापुरातला पासचा घोटाळा व कुठले अन्य घोटाळे जे होत आहेत ते वारंवार होत आहेत, ते कुठेतरी थांबले पाहिजे, अशी माझी मुख्यमंत्र्याला, आयुक्ताला व जिल्हाधिकाऱ्याला वारंवार मागणी आहे. आता तरी जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालून हे कर्मचारी जे आहेत, माझी आता एवढीच मागणी आहे की ही जी कर्मचारी आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे किंवा बी ओ जीचे, ह्यांना काढून अजून त्यांनी नवीन भरती करावी आणि तिथं जे कर्मचारी जे नवीन घेतलेत मंदिर संस्थांचे ठेवले जावे, कारण की बी ओ जीचे कर्मचारी व अधिकारी संगनमत करून मोठा भ्रष्टाचार करत आहे, अशी माझी मागणी आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे.